उपस्थित बाळागुरपडे साहेब कारखान्याचे सर्व संचालक राज्य बँकचे चेअरमन वाईस चेअरमन सर्व संचालक सर्व आमचे कार्यकर्ते भरत पाटील साहेब चौगले विराज बर्वेगुरु प्रकाश पाटील सर्व आमचे कार्यकर्ते पेळाभावी कोणाची नावं गेली असतील तर माफी असावी सर्व आमचे कार्यकर्ते मी दुरुस्त करतो माझे सगळे बहीण भावच म्हणजे मागच्या दोन तासापासून जी झाली मला अभिमान आहे तुमच्या कार्यकर्त्यांच नेतृत्व करायची संधी मला मिळते की माझ्यासाठी स्वागत प्रास्ताविक मध्ये बाळ बाळधोपटे साहेब सगळ्या वक्तव्याने नंतर आपली भूमिका हे जे काही निर्णय आपल्याला घ्यायचे दोनच गोष्टी याच्यात सगळ्यात महत्वाचं की राशी छत्रपती शाहू महाराजांची ही जन्मभूमी आहे ज्याचा उल्लेख बाळासुनी केला अक्षय केला त्यांनी केला के आणि स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाडगे साहेबांनी जे सहकारचं जाळ निर्माण केलं त्यांचेच नातू मी वारंवार हे गोष्टी बोलतोय आणि परत बोलणार राशी छत्रपती शाहू महाराजांची ही जन्मभूमी आहे का नाही आहे। मागच्या पंचवीस वर्षाच्या राजकीय व्यवस्थापनामध्ये कधीही राजकीय व्यवस्थापनाच्या तोंडातून हे उच्चार झाला शाहू फुले आंबेडकर झाले पण आम्हाला अभिमान आहे शाहू महाराज जन्माला कागल आले हे, हे उच्चार आलं का गण हो का नाही का नाही आणि आज मला एकट पाडायचा प्रयत्न यासाठी नाही की समरजित घाडगेंचा विजय पराजय होईल कारण समरजित घाटगेंनी एकच स्वप्न बघितलं की हे देशामध्ये कागल शाहू महाराजांचं जन्मभूमी हे सिद्ध करण्याचं स्वप्न या समरजित घाडगेनी बघितलं हे होऊ द्यायचं नाही हे झालं तर कसं होणार कारण जेव्हा आपण म्हणतो की शाहू महाराजांची जन्मभूमी कागल आहे राशी चंद्र राजेसाहेबांचे कागल आहे तर मग ही अपेक्षा होते की प्रत्येक क्षेत्रामध्ये तशा विकास व्हाय प्रत्येक क्षेत्रामध्ये तशी प्रगती पाहिजे ही नाही आहे आणि ही होऊ नाही म्हणून ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात आता राजकारणामध्ये काय झालं कसं झालं केव्हा झालं आपण प्रामाणिक आठ वर्ष हे काम केलं आपण भारतीय जनता पार्टीमध्ये दोन हजार सोळाला ला सगळ्यांच्या सहमतीनंतर प्रवेश केला आपण प्रामाणिक काम केलं ठीक आहे एकोणीस मध्ये आपल्याला तिकीट मिळू नाही शकलं पण ते तिकीट कशासाठी पाहिजे होतं मला आमदार करण्यासाठी पाहिजे होत का। कागल गडिंद उत्तूरला आमदार करण्यासाठी आपल्याला हे तिकीट पाहिजे होतं हा सगळ्यात मोठा फरक आहे कागलच्या विकासासाठी आपल्याला करायचं होतं पण तेव्हा काही राजकारणा बसून कागल जुत्तूरला आपण वंचित राहिलो <laughs> त्याचा उल्लेख उमेश देसाईने केला की त्याला ते निर्णय माझं मान्य नव्हतं मला पण कुठं पूर्ण मान्य होतं मला माहिती आहे तिथे मिळणार मिळणार मलाही माहित होत मी त्या मुद्द्यावर का येतोय तुम्ही सगळी आज इथं म्हणताय निर्णय घ्या निर्णय घ्या मी तेव्हा पण घेतला असता पण मला काय संजय मंडिकांच्या उलट प्रचार करायची हौस नाही आणि तेव्हा पण मी घेतला पण मी का नाही घेतला आणि आता पण घ्यायला मला काय फरक पडत नाही घेऊ तुमच्या सगळ्यांच्या सहमतीने दुपारी पाटील साहेब जयंत पाटील साहेब येतात त्यांच्याशी तुम्ही बोला पण तुम्ही दोन महिने दोन महिने टिकणार आहे का विन्या सत्तेच्या माझ्याकडे लोक येतात मी परखड बोलतोय माझ्याकडे लोक येतात राजे तुतारी घ्या दुसऱ्या नंतर कागद आर देतात निधी पाहिजे अरे तुतारी घेतल्या कुठली निधी मिळणार रे बाबा <laughs> दोन महिने नाही पुढच्या पंचवीस वर्ष निधी मिळेल पुढचा पंचवीस वर्ष असा काल आपलाच <laughs> पण दोन महिने तुम्ही बसणार आहे का <laughs> <आएट से नहीं। laughs> घरी जाऊन जिऊन पिऊन खाऊन झोपलं कागलची साखर झोप झाल्यानंतर उद्या उठल्यानंतर मग कोण म्हणणार भांडी मिळत नाही कोण म्हणणार आमटे थंब मिळत नाही कोण म्हणते आम्हाला निधीच मिळत नाही कशाला हे बघा राजकारणामध्ये मी राजकारण करताना मी फार क्लिअर आहे विषय नंबर एक उभारायचं का नाही उभा राहायचं क्लिअर झालं विषय नंबर दोन अपक्ष लढायचं का तुतारी घ्यायची आणि विषय नंबर तीन तुतारी घेतली तर आत्ताच घ्यायची का नाही एवढं सिंपल आहे सगळ्यात सोपं एकोणीसच्या इलेक्शन मध्ये आम्ही सगळी तयार नव्हतो फक्त आई साहेब म्हटलं इलेक्शन लढा आता आई साहेबांना विचारलं काय करू मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की आपल्याला तागळच्या विकासासाठी हा निर्णय घ्यायला पाहिजे कोणाच्या रागापोटी बेशापोटी हा निर्णय नाही आहे मला पहिल्यापासून माहित होत की हे तिकीट त्यांना मिळणार अकरा ऑगस्टला त्यांची उमेदवारी घोषित झाली त्यावेळापासून महायुतीचा आपला विषय संपला आता माझ्यावर निर्णय होता की मी अपक्ष लढायचं का तुतारी घ्यायचं विषय आता माझा राहिलाच नाही विषय आपल्या गटाचा राहिला नाही विषय कागल विधानसभेचा आहे कागल लढीच आहे मी तेव्हा निर्णय घेतला की मी अपक्ष लढतो पण मी म्हंटल अपक्ष लढून आपण जर थोडक्या मताने जर पराजय झाला तर किती कागल विधानसभेचं नुकसान विधान होणार आपल्याला तो निर्णय झाला पाहिजे आणि त्यासाठी जयंत पाटील साहेब असतील आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या माझ्या भेटी झाल्या आता कुठं झाल्या काय झाल्या मला विचार <laughs> तर त्या भेटी झाल्या त्यांनी मला तीच विनंती केली विचार करा मी म्हंटल तो निर्णय मी स्वतः घेऊ शकत नाही ते निर्णय ज्यांच्यामुळे मीचा आहे ज्यांच्यामुळे तुम्ही मला बोलवत आहे आज समर्जित घाट घेणार पवार साहेब फोन करून सांगतात की भेटायला या म्हणजे निरोप देऊन भेटायला या म्हणतात मी त्यांना भेटलो जयंत पाटील साहेब कोणामुळं तुमच्यामुळं माझी पात्रता कोणामुळे पागलच्या लोकांमुळं आहे त्या लोकांना विचारल्याशिवाय निर्णय घेऊ शकत आणि त्यामुळं मगाशी पाटील साहेबांचा साथ फोन आला एक तीन वाजेपर्यंत येतील तुम्ही सगळी परत या त्यांच्या आपण चर्चा करू आणि त्यानंतर पुढची दिशा ठरवू पण एक आहे हा जर निर्णय घेतला तर उद्यापासून कामाला लागलो पाहिजे लाग। तुतारी घेतली म्हणजे जिंकलोच बार। होत नाही कस बरोबर तसं होत नाही तळाघरापर्यंत जावं लागणार लोकांना भेटावं लागणार पाणगेंड्या जाऊन बसून चालत नाही नाही चालत कारण आता बोलताना मला परफेक्ट गोष्टी बोलाव्या लागतात बरोबर बरो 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 कारण आता लोकांची जी भावना आहे की राजे किंवा त्यांचे कार्यकर्ते फक्त आमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे बरोबर त्यांच्यापर्यंत जायला पाहिजे व्हॉट्सअपवर विरोधी गटाचे लोक चांगलं काय बोलतात त्याचे स्क्रीनशॉट मला पाठवून मदत पडत नाही ते स्क्रीनशॉट पुरतच कौतुक करतात नंतर मतदान होत नाही हे पाहिलं मी फक्त स्क्रीनशॉट काढायचं राजाना व्हॉट्सअप करायचं बघा विरोधकाची पण तुमची स्तुती करतात अरे पण ते नाही होत ना त्यांच्यापर्यंत जायला पाहिजे कुठल्या पण पक्षातले असो कुठल्या पण पार्टीचे असो कुठल्या पण विचाराचे असो त्यांच्याकडे जाऊन एकच म्हणायचं की राजेना मतदान का द्यायचं आणि चिन्हाचा विषय तू पार्ट टू मध्ये ठरवू आपण पण राजेना मतदान का द्यायचं कागलला परिवर्तन का घडवायचं कारण मी आता दोन शब्द सांगतो तुम्हाला कारण मध्ये आपल्याला पुन्हा स्वराज्य निर्माण करायचं पुन्हा स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य मिळवलं पण आता कागलमध्ये पुन्हा स्वराज्य आपल्याला मिळवायचं आहे हे दोन शब्द लक्षात ठेवा जेव्हा तुम्ही म्हणणार पुन्हा स्वराज्य त्या दोन वाक्यामध्ये सगळं काय त्याच्यामध्ये कशाला पुन्हा स्वराज मिळवायचं का मिळवायचं हे दोन त्या शब्दामध्येच आहे कागलमध्ये पुन्हा स्वराज मिळवायचं का कागलला पुन्हा स्वराज मिळवायचं का सगळ्यांनी हात वय करून सांगा पुन्हा स्वराज मिळवायचं का ते मिळवायचं असेल तर थे त्याला किंमत मोजावी त्याला त्या करावं लागणार आणि लोकांमध्ये जावं लागणार मी इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि माझ्या प्रिंट मीडिया आणि सगळ्या सहकार्यांचा मनापासून आभार व्यक्त असतो मी मगाशी म्हटलं कार्यकर्त्यांमुळे मला पवार साहेब आदरणीय पवार साहेबांनी भेट झाली जयंत पाटील साहेबांची भेट झाली पण एका नौक्या मुलाला देशभरात पोचवायचं काम तर मीडियानेच केलं मी त्यांचे मनापासून आणि काही न बोलत केलं मी एकमेव राजकीय नेता आहे जो तीन दिवस काही नाही बोलत तरी मीडिया आभार व्यक्त करतो खरंच मनापासून आभार व्यक्त मना करतो कि त्यांनी काय नसलेल्या या नौक्या पोराला ह्या स्तरावर पोचून आणि त्यासाठी मी आपल्या सगळ्यांना म्हणतो की आता ही वेळ आलेली आहे की आपण सगळ्यांनी निर्धार केला पाहिजे पण त्यासाठी मी एवढं सांगतो की कागदच्या पुन्हा स्वराज्यासाठी शेवटी एवढच सांगतो जे काय पावलं घ्यायला पाहिजे जे काय निर्णय घ्यायला पाहिजे आणि जे काय पर्याय घेतले पाहिजे हे सगळे पर्याय निर्णय समर्जित खाड घेत घ्यायला जाणार दोन तीन दिवसामधून काहीतरी सोशल मीडिया मध्ये सुरू होईल त्यांनी पण असंच केलं त्यांनी पण तसच केलं मी माझ्या नेत्याला भेटून बोलून आलो मी माझ्या नेत्याला देवेंद्र फडणवीस ने साहेबांना बोललो की साहेब मला असं सा करावं लागणार हे धाडस आहे माझ्याकडे बोलून आलो मला पुढे काही टीका टिप्पणी करायची नाही मी बोलून ना आलो मी गडकरीजींना भेटलो ज्योति दे भेटलो चंद्रकांत दादांना भेटलो बावनकुळे साहेबांशी बोललो फोनवर सगळ्या ज्या लोकांनी मला मदत केली ज्या लोकांनी मला भाजपमध्ये आणण्यासाठी त्यांना सगळ्यांना भेटलो मी आणि बोललो की मला हे निर्णय आणि मी आठवण करून देतो तुम्हाला सगळ्यांना संजय दादांच्या पाठिंब्याचा कार्यक्रम का आपण शाळेत घेतला होता तेव्हा माझं शेवटचं वाक्य आठवा फेसबुक मधून काढून परत चालवा सात जूनला मतदान होत आता काय मी म्हटलं दादा सात जून पर्यंत मी माझं कर्तव्य तुमच्यापर्यंत पार पडणार आणि आठ जून नंतर कागलच्या स्वराज्यासाठी मी कामाला लागणार बोललो तो अर्थ तिथेच होता की मला कागलच्या निर्णयासाठी सात जून पर्यंत ज्या पक्षात होतो मी प्रामाणिक राहिलो प्रामाणिक राहिलो आणि आता कागदच्यासाठी आपल्याला हा निर्णय घ्यावा लागणार तुम्ही सगळ्यांनी जे मला उद्देश काही लोकांना असं वाटत आता कशाला थोडं थांबूया जाऊ दे पंधरा दिवस हे बघ प्रेम केलं पूर्ण तन मन धन सगळं करायचं लपून बकून काय लपून बघून काय तुम्हाला आता कागद स्वराज्य निर्माण करायचंय आणि तुम्ही म्हणताय ते चिन्ह आपण घ्या ओपन करायला स्वर्गीय राजा स्वर्गीय राजे साहेबांच्या हा निर्णय स्वर्गीय साहेबांनी जे कागद निर्माण करायचं होतं कागद त्यासाठी आपण हा निर्णय कागद गळिंगच्या विकासासाठी आपण हा निर्णय घेणार आणि त्यामुळं मी आपल्या सगळ्यांना एवढंच सांगतो की येत्या काळामध्ये जो आपण निर्णयचा दुपारी आपण ठरवू पण यानंतर काही तुम्हाला कधीही कुठली अडचण आली काळजी करू नका हा समर्थित घाडगे त्या अडचणीसमोर उभारणार संघर्ष होणार सरकारची सगळी ताकद वापरली जाणार पण असू दे की ताकद दोन महिन्यापुरतं आहे जेवढी ताकद वापरायची आहे ही सगळी ताकद ते वापरू दे आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आपण सगळ्यांनी आता जून दुपारी परत एक अडीच तीन पर्यंत परत या माननीय नाही जायला जेवायचं वेळ गेली हा बर ती परत आली का बघा तुला अडीच तीन पर्यंत आपण सगळी परत या आपण इथंच भेटू आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांचे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार जयंत पाटील साहेब इथे येत आहेत त्यांना मी पहिले गेस्ट हाऊसला घेऊन ते पण जेवतील आणि एक सवा तीन साडेतीनदा ते इथे येतील ते तुम्हाला सगळ्यांना भेटतील मी त्यांना म्हटलं मी त्यांच्या तुमच्या परवानगीशिवाय काही करणार नाही आणि त्यानंतर पुढची दिशा जी आहे तेच तुमच्या समोर घोषित करतील आपण सगळे इथं मोठ्या संख्येत इथं आलात आपल्या सगळ्यांचा सा आभार व्यक्त करतो